Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना होत असलेल्या त्रासाबद्दल बुधवार दिनांक अकरा जुलै रोजी प्रहार महानगर अध्यक्ष मनोज पाटील यांच्यासह शेकडो लाभार्थी व तसेच पदाधिकारी यांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मनोज पाटील यांनी विविध प्रश्नांचा भडीमारच केलाय. डीबीटी पोर्टलवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर देखील लाभार्थ्यांना खात्यावर पैसे जमा होत नसल्याने या डीबीटी पोर्टल संदर्भात योग्य ती माहिती लाभार्थ्यांना देण्यात यावी. त्याचप्रमाणे संजय गांधी श्रावणबाळ योजना ही अनेक वर्षांपासून सुरू असलेली योजना असून जेव्हा कुठला लाभार्थी त्यांच्या मंजुरी नंबरसाठी तहसील कार्यालयात जातो तेव्हा त्या व्यक्तीचा कुठल्याही प्रकारचा डेटा हा त्या कार्यालयात उपलब्ध राहत नाही. लाभार्थी व्यक्ती या योजनेचा लाभ घेण्यासाठी जेव्हा अर्ज करतात आणि त्यानंतर त्यांना लाभार्थी म्हणून ग्राह्य धरण्यात येते तेव्हा त्या लाभार्थ्यांचा डेटा संबंधित कार्यालयात उपलब्ध असणे गरजेचे आहे. परंतु प्रत्यक्षात लाभार्थ्यांचा डेटा उपलब्धच राहत नाही. या उलट लाभार्थ्यांनाच मंजूर नंबर शोधून आणा असे सांगितले जाते, परंतु मागील पासबुकची एंट्रीच नोंद बघून एंट्रीची नोंद बघून त्यांनी हे रेकॉर्ड ग्राह्य धरले जात नाही. याचे कारण काय हे तहसीलदारांनी नमूद करणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांची केस तयार झाल्यानंतर लाभार्थ्यांना तहसील कार्यालयात हजर करा असा कुठलाही शासन निर्णय नाही. वृद्ध व्यक्तींना कार्यालयाच्या वारंवार चकरा का माराव्या लागतात? यामुळे त्यांना होणारा त्रास तात्काळ बंद करण्यात यावा. संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या शहरी आणि ग्रामीण या दोन गोष्टींमध्ये मोठी तफावत आहे. जर राशन कार्ड शिवनी, शिलोडा, मलकापूर इत्यादी ठिकाणचे असेल व बाकी इतर कागदपत्रे त्यांचे शहरी भागाचे म्हणजे डाबकी रोड, खदान इत्यादी ठिकाणचे असेल तर संबंधित अधिकारी या टेबलावरून त्या टेबलवर पाठवतात. एकतर त्यांना सर्व कागदपत्रे एकाच ठिकाणचे करावे असे सांगतात, परंतु हे करणे शक्य नाही, कारण राशन कार्ड हे महाराष्ट्र रहिवाशी पुरावा आहे. याला इतर योजनेत मूळ कागदपत्र किंवा पुरावा म्हणून सादर करता येत नाही. राशन कार्ड हे गुपित कागदपत्र आहे असा उल्लेख शासन जी आर मध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर नवीन तहसील कार्यालयाचे उद्घाटन झालेले असून ते तहसील कार्यालय अद्याप सुरू का केले नाही आणि ते कधी सुरू करणार याचे उत्तर आम्हाला हवे, असा प्रश्न प्रहार महानगर अध्यक्ष मनोज पाटील यांच्या वतीने विचारण्यात आला. यावेळी शेकडोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. डीबीटी पोर्टल सुरू झाल्यानंतर तहसील कार्यालयात गेल्या सहा ते सात महिन्यांपासून संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांची बैठक घेण्यात आलेली नाही. यामध्ये अनेक लाभार्थ्यांनी उत्पन्नाचा दाखला देखील काढलेले असून त्याची वैधता संपली आहे. याप्रमाणे त्यांची जशी केस आहे त्यानुसार ती सादर करून मंजूर करण्यात यावी. संजय गांधी श्रावणबाळ योजनेतील सत्तर टक्के लाभार्थी हे अशिक्षित असून या योजनेबद्दल बहुतांश लाभार्थ्यांना योग्य माहिती नाही. परंतु याबद्दल जेव्हा ती व्यक्ती माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतात तेव्हा मात्र तहसील कार्यालयातील संबंधित टेबलवरील कर्मचारी याची योग्य माहिती न देता असहाय्य वागणूक देत असल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे लाभार्थ्यांची गरज लक्षात न घेता त्यांना धुडकावून लावून देणाऱ्या अशा बेजबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तहसीलदार यांनी योग्य समज देण्याची गरज आहे, असे मत मनोज पाटील यांनी व्यक्त केले. दरम्यान सद्यस्थितीत प्रहार कुठल्या सत्तेत नसून आपल्या न्याय हक्कासाठी प्रहारवर विश्वास दाखवून असंख्य लाभार्थी तहसील कार्यालयात उपस्थित झाले. याकरिता प्रहार महानगर अध्यक्ष मनोज पाटील यांनी उपस्थित सर्व लाभार्थ्यांचे आभार व्यक्त केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
आज हम यहाँ पे तहसील कार्यालय पे एक आंदोलन लेके आए हैं. जो लाभार्थी पिछले छः सात महीनों से आ, उनके अनुदान के लिए उनको अनुदान नहीं मिल रहा है तहसील का. जो कुछ अपंग बांधव है, विधवा महिला है और ज्येष्ठ नागरिक है, और गए कितने महीनों से यहाँ चकरा मार रहे हैं. ये बात मुझे जैसी पता चली, जैसे लोग मेरे पास आए, वैसा मैं यहाँ पे एक छोटा सा आंदोलन करने यहाँ पहुँच चुका हूँ. यहाँ पे आंदोलन होने के बाद हमने तहसीलदार साहब को ये सब निवेदन सौंपा है और उन्होंने हमको आश्वासन भी दिए कि हम जल्द से जल्द इनके पगार डालना शुरू कर देंगे और कुछ मामूली जो त्रुटियाँ है वो त्रुटि हम निकाल कर हम सीधा पगार उनको चालू कर देंगे. उसके बाद हमने यहाँ पे ये आंदोलन में निषेधार्थ करके एक अधिकारी की कुर्सी यहाँ पे तहसीलदार साहब के ऑफिस के सामने लटकाई है. अगर इसके बाद कोई भी लाभार्थी को ऐसी तकलीफ जाती है या कोई लाभार्थी ऐसा परेशान होता है और मेरे पास आता है, तो इसके बाद तहसीलदार साहब की कुर्सी हम उनके ऑफिस सामने लटकाएंगे, या हम प्रहार की तरफ से शब्द देते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.